मंडळी नमस्कार. Mumbai मधली निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आणि प्रचार शेवटच्या टप्प्यात येऊ लागलाय तसं तसं अनेक विषय आता समोर येऊ लागलेले आहेत. अनेकांच्या अनेक विषयावरती चर्चा होऊ लागलेली आहे. कुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, कुणाचे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत, कुणाच्या अनेक गोष्टी व्हायरल केल्या जात आहेत आणि त्या त्या व्यक्तीला बदनाम करून त्याची मतं कशी हटतील, सरकतील बाजूला याचा प्रयत्न होतोय. म्हणजे अगदी काल परवा राहुल शेवाळेंच्या विषयामध्ये देखील काही व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न झाला. काही लोकांनी ती व्हिडिओ प्रसृत करून दाखवली गेली. अनेक नेत्यांची काही जुनी व्हिडिओ, काही तयार केलेली व्हिडिओ Mumbai मध्ये प्रसृत होत आहेत. म्हणूनच या व्हिडिओचं मी शीर्षक ठेवलंय, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. अशी असा सगळा प्रकार, ही फसवेगिरी राजकारणामध्ये सातत्यानं चालत आलेली आहे. म्हणजे एखादा अपघात घडला, चुकून काही घडलं की त्याला पाठवत राहायचं, देत राहायचं लोकांच्याकडं, यावर बोला, यावर बोला, याच्याविषयी काय खुलासा आहे असं म्हणत राहायचं. जरा जसे व्हिडिओ किरीट सोमय्या यांचे व्हायरल केले गेले, जसे व्हिडिओ आता शेवाळेंचे व्हायरल केले गेले, तसे अनेकांचे अनेक विषय समोर येण्याची शक्यता दिसते आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्याकडे बोलत असता तेव्हा तुमच्याविषयी बोलणारा जगात कोणीतरी असतो याचं भान ठेवायला हवं. मग कोणाची लंडन डायरी उघडू शकते तर कोणाची दावोस डायरी देखील उघडी होऊ शकते. आमचे मित्र prabhakar suryavanshi यांनी दावोसच्या दौऱ्यावरचे काही चित्र आणि लंडनच्या दौऱ्यावरचे काही चित्र दाखवले होतेच की आपल्या प्रिय व्यक्तीला आपल्याच अंकावरती बसवून काय काय केलं जातं या सगळ्या गोष्टी खुलासेवार बोलता येऊ शकतात. काही फोटोही व्हायरल होऊ शकतात, काही गोष्टी चर्चेत येऊ शकतात. म्हणजे आपली दावोस डायरी असताना, आपली लंडन डायरी असताना लोकांच्या विषयात अभद्र भाषेत बोलून, असभ्य भाषेत बोलून प्रचाराची दिशा भरकटवणाऱ्या माणसांना आपल्या आयुष्यालाही दिशा भरकटवणारी काही चित्र आहेत याची जाणीवच या लोकांना नसते. मग दिशा डायरी निघू शकते, लंडन डायरी निघू शकते, दावोस डायरी निघू शकते, आणि काही लोकांच्या तर या दिशा, लंडन, दावोस यापेक्षाही कुळातल्याच काही परंपरा अशा आहेत की ज्याच्या चर्चा झाला व्हायला लागल्या तर एकूणच चित्र आणि चारित्र्य याच्यावरती शंका घेतली जाऊ शकते. म्हणजे त्या खोलीतला मुलगा कोणाचा आहे हे मला माहीत नाही, लोक त्याचं नाव हे सांगत होते, तो माझा मुलगा नव्हता असं भर कोर्टात सांगणाऱ्या माणसांनी तो मुलगा नेमका कोणाचा होता याचा खुलासाच केला नाही. जेव्हा एकाच घरात अशा स्वरूपाच्या गोष्टी समोर येऊ लागतात तेव्हा लोकाचं बघायचं वाकून ही सवय जराशी तोडली पाहिजे, कारण वागताना झुकल्यानंतर आपलं मागचं उघडं पडण्याचा जास्त धोका असतो आणि तो धोकाच आपल्याला नग्नावस्थेत किंवा अवघड अवस्थेत आणू शकतो, याचं भान या माणसांना राहतच नाही. बरं, केवळ आपल्या परिवारातले नाही, आपल्या आजूबाजूची माणसं सुद्धा अशीच आहेत, ते सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. हो, काय काय सांगावं, तुम्ही जी माणसं आपल्या पदरी बाळगली आहेत त्या माणसांच्या केजच्या तमाशातला प्रकार सगळ्यांना चांगलाच ठाऊक आहे. म्हणजे एका तमाशागृहामध्ये अल्पवयीन मुलींच्याकडून देहव्यापार घडवल्याची, देहव्यापार नुसतंच नाचवायला नाही तर नाचवायलाही मुलींना लावणारे तुमच्याच परंपरेत वाढलेले असतात आणि दुर्दैवानी यात महिलांचाही सहभाग असतो. अशा अंधारलेल्या इतिहास असलेल्या माणसांनी, अशा अंधारलेला वर्तमान असलेल्या माणसांनी दुसऱ्याच्या घरावर अंधार दाखवायचा नसतो याचं भान Mumbai च्या निवडणुकीचा प्रचार संपता संपता लक्षात ठेवायला हवं, एवढंच मला सांगायचं आहे. मंडळी, दुसऱ्यावरती आरोप करताना म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने करकरेंना मारलं असा आरोप करत असताना लक्षात ठेवायला हवं की आपल्या प्रचार रॅलीत अतिरेकी मूसा येऊन नाचत असतो, बागडत असतो, खेळत असतो आणि अशा वेळी मुसाच्या मुसक्या बांधणाऱ्या यंत्रणा आपल्याला उघडं करू शकत असतात, याचंही भान ठेवणं आवश्यक आहे. किती जण तर नात्याविषयी सुद्धा बोलतात, म्हणजे सख्या भावाला माहित नाही नातं सख्ख की पक्क काय, या बिंडोकांना ना एवढी पण अक्कल नसते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं नातं सख्ख की चुलत हेच कळत नाही.
सख्या भावाला संकटात लोटणारा म्हणून नात्यांचं अज्ञान व्यक्त करणारे, मदतीला आला नाही असं दाखवणारे विसरून जातात की आपल्या ज्या आकांचं कौतुक करण्यासाठी किंवा खुश करण्यासाठी आपण खुशमस्कऱ्याच्या भूमिकेत वावरतो आहोत, त्याच आपल्या आकाने आपल्या बापाला Mumbai च्या पुरात घरात एकटं सोडून पंचतारांकित हॉटेल गाठलं होतं आणि अंगरक्षकांच्या मदतीने होडीतून बाहेर काढून कृष्णकुंजवर नेऊन ठेवलं होतं. कृष्णकुंजवर ठेवलं नसतं तर काय झालं असतं याचा प्रश्न तरी आपल्या मनाला पडतो का? अहो, इतिहास सगळ्यांचा असतो, सगळ्यांचा काढता येतो. फरक फक्त इतका की काही लोकांना इतिहास सांगत असताना किंवा त्यांनी केलेली कृत्य सांगत असताना संस्कार आडवे येतात. ते संस्कार जर सोडून दिले तर पळता भुई थोडी होत असते. म्हणूनच दुसऱ्याच्या डोहात दगड मारत असताना आपलाही देह गा डोह काळानं गाळानं भरलेला आहे याचं भान ठेवणं आवश्यक आहे. नमस्कार.